तुम्हा सगळ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी आहे की तुमच्यापैकी कुणीही बिग बॉस मराठीमध्ये सहभागी होऊ शकतं. मी पण होऊ शकतो, तुम्ही सगळे सहभागी होऊ शकता. आणि त्याच्यासाठी काहीतरी क्रायटेरिया जो आहे तो कलर्स मराठीने ठेवला आहे. नक्की तो काय क्रायटेरिया आहे, तुम्ही कसं सहभागी होऊ शकता याबद्दल जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बिग बॉस मराठीने जो क्रायटेरिया ठेवला आहे स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी, तो काही अवघड नाही आहे, तो कुणीही पूर्ण करू शकतो. त्यासाठी सगळ्यात पहिला नंबर आहे क्रायटेरियाचा, तो आहे की तुम्हाला मराठी यायला पाहिजे. मराठी तुमची तोडकी मोडकी असली तर चालेल, म्हणजे मराठीतले तुम्ही दहा शब्द जरी बोलत असाल तरी चालेल, तुम्हाला बिग बॉसच्या घरात प्रवेश दिला जाईल. त्यानंतर तुम्हाला देशी गाईचं तूप किंवा देशी दुधाचं तूप जे आहे ते तुपाची डिमांड करता आली पाहिजे घरामध्ये. जर का तुम्ही देशी दुधाच्या तुपाची जर का डिमांड घरामध्ये केली तर तुम्हाला बिग बॉसच्या घरात संधी जी आहे ते एकशे एक टक्का मिळणार. त्यानंतर तुम्ही शोच्या होस्टसाठी पुरणपोळी बनवता आली पाहिजे तुम्हाला. जर का तुम्हाला शोच्या होस्टसाठी पुरणपोळी बनवता आली तर तुम्हाला एकशे एक टक्का बिग बॉसच्या घरात घेतलं जाईल. त्यानंतरची गोष्ट जी आहे मित्रांनो की तुम्ही एकादश आहे किंवा बाकी सोमवार आहे, रविवार आहे, हे उपवास करायला पाहिजे तुम्ही. जर का ते उपवास करत असाल तर तुमचे चान्सेस अजून वाढतात, म्हणजे अजून जास्त शक्यता आहे की तुम्ही बिग बॉसच्या घरात जाणार म्हणजे जाणार. आणि त्याहून अधिक माहिती आहे तुम्हाला, त्याहून अधिक तुम्ही काय आहे, गोलीगतसारख्या लोकांबरोबर कचकच कांदा काटताना बोटं सुरीतनं वाचवली किंवा तुमच्यासाठी काय पण, किंवा झोपून झोपायचं, काय झोपून झोपायचं असं काय जर का तुम्हाला येत असेल तर तुम्ही एक हजार एक टक्के बिग बॉसच्या घरात जाणार आहे. कारण बिग बॉसने सांगितलेलं आहे की या सगळ्या गोष्टी असेल तर तुम्ही मराठी पण जपताय आणि मग तुम्ही मराठीपेक्षाही मोठे होताय आणि मग तुम्ही घरामध्ये जाताय. आजचा जर का तुम्ही भाऊचा धक्का पाहिला असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या असतील. त्यामुळे बिग बॉसच्या घरात जायला अवघड नाही आहे, तुम्हाला मराठी यायची पण गरज नाही आहे. दहा शब्द मराठी येत असेल किंवा तुम्हाला पुरणपोळी बनवता येत असेल किंवा तुमच्यासाठी काय पण म्हणता येत असेल किंवा झोपून झोपायचं म्हणता येत असेल तर तुम्ही बिग बॉसच्या घरात शंभर टक्के जाणार आणि तुम्हाला या आठवड्याचा बेस्ट प्लेअर म्हणून तुम्हाला परफॉर्मन्स पण मिळणार. म्हणजे काय, इकडे कसं कौतुक होणार तुमचं, जसं आज इरिनाचं कौतुक झालं ना तसं कौतुक होणार तुमचं, वा वा, वेल प्लेड वेल प्लेड, कमाल कमाल धमाल, what a performance, असं काहीतरी कौतुक होणार तुमचं. मग तुम्ही तयार आहेत ना बिग बॉसच्या घरात जायला? आहेत ना घरात? म्हणजे असं म्हणणं आहे शोच्या होस्टचं आणि बाकी मेकरचं की आम्ही इरिनाला घेऊन एकदम करेक्ट केलेलं आहे, तिने कोणत्याही मराठी माणसाची जागा खाल्लेली नाही आहे, कारण ती खूप छान अशा प्रकारे मराठी संस्कृती जपते, म्हणून ती डिझर्व करते बिग बॉसच्या घरात राहायला. मला काही प्रॉब्लेम नाही इरिनाबद्दल किंवा मला बाकी लोकांबद्दल प्रॉब्लेम नाही, पण हे जे रिझन दिले गेले ना इरिनाचे की यामुळे ती घरामध्ये चांगली शोभते आणि ती मराठ पण जपते, मराठमोळ पण जपते, तर मला असं वाटतं वा, धन्य आहे, धन्य आहे.
मित्रांनो, खरं सांगतो तुम्हाला, तुम्ही या सगळ्या गोष्टी शिका, या सगळ्या गोष्टीची डिमांड करा, तुम्हाला नक्कीच बिग बॉसचे मेकर संधी देतील. कधी आज नाही दिली उद्या देतील, उद्या नाही दिली पुढच्या सीझनला देतील, कधी ना कधी तुम्हाला नक्कीच संधी देतील. आणि मी सुद्धा इथून पुढे प्रयत्न करेन की माझी म्हणजे भाषा, मला दहाच मराठीतले चांगले शब्द शिकायचे आणि ते असे मोडत तोडत शब्द असेल तरी चालतील. आणि मी पहिलं तूप खायला सुरुवात करतो, म्हणजे कसे तूप खाल्लं ना की आणि म्हणजे कसं डिमांड करता येईल ना मला तुपाची, तर बाबा मला देशी गाईचं किंवा देशी तूप पाहिजे असे डिमांड करता येईल, मग मी सुद्धा बिग बॉसमध्ये जाऊ शकेल. तुम्हाला जर का बिग बॉसमध्ये जायचं तर या बिग बॉसच्या डिमांड पूर्ण करा, तुमच्या नक्कीच अपेक्षा बिग बॉसचे मेकर्स पूर्ण करतील. काय चाललंय, <laughs> समजने वाले को इशारा काफी है. कळतंय ना मी काय म्हणतोय? ज्यांना कळलं असेल त्यांनी कमेंट करा पटापट, व्हिडिओ समजला असेल तर लाईक करा धडाधड आणि जास्तीत जास्त शेअर पण करायला. भेटूया उद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.